नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा टक्स तिरका होऊ नये, टक्स हा परफेक्ट रुंदीला आणि उंचीला किती घ्यावा, त्याच पद्धतीने नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींचे हुकलुकची जी पट्टी असते ती नेहमी कमी जास्त होत असते, त्यासाठी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून मेजरमेंटच्या ब्लाऊज एवढीच हुकलुकची पट्टी कशी व्हावी हेही या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि त्याच पद्धतीने गळा हा निमुळता होतो तर तो कसा योग्य पद्धतीने मोजायचा आणि योग्य पद्धतीने करून कसा गोलाकार पद्धतीने करायचा हे या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथं सुरुवातीला अगोदर कटोरीचे भाग हे जोडून घेतलेले आहेत, ते अगदी समोरासमोर ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने ठेवून घेतल्यामुळं ते दोन्ही बाजूच्या दोन्ही कटोरी होतात. आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपल्याला ते उलटं सुलटं किंवा एकाच बाजूच्या दोन होणार नाहीत हे समजून येतं, परंतु जेव्हा प्लेन ब्लाऊज असतो तेव्हा आपल्याला ते एकाच बाजूच्या कधी कटोरी होतात त्या कळत नाहीत, त्यामुळे असं समोरासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर असं दुमडून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आता आपल्याला व्यवस्थित टक्सचं मार्किंग करायचं आहे. त्याआधी अगोदर हे खाली जे एक्स्ट्राचा कपडा होता तो मी कट करून घेतलेला आहे. हे बघा, अशा समोरासमोर असं ठेवायचे आहेत कटोरी. आता आपल्याला टक्स हा रुंदीला 1.75 इंच आणि उंचीला हा 3 इंच घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने तिरका उंचीला 3 इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही टक्स घेतले तर तिरके होत नाहीत, एकसारखे होतात आणि व्यवस्थित दोन्ही म्हणजे मधोमध कटोरीला टक्स येतो हा अशा पद्धतीने घेतलं तर. आता आपल्याला यावरून टीप मारून घ्यायची आहे. तर टीप हे बघा अशा पद्धतीने मारायची आहे, खालून सुरुवात करायची आहे, वरती घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला जशी मार्किंग केलेली आहे तशी आपण टीप मारून घ्यायची आहे. सुरुवातीला आता ही एक एकच टीप मारायची आहे. एक एक का मारायची आहे, कारण दुसरी मारायच्या अगोदर आपल्याला टक्स उंची मोजून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने टक्स उंची ही मोजून घ्यायची आहे, कारण एखाद्या वेळेस जर एखादी टीप मारताना थोडंफार पाव इंच कमी जास्त होतं तर ते अशा पद्धतीने मोजायचं आहे आणि त्यानंतरच आता आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. आता इथे बघा, वरच्या बाजूला टक्सच्या वरच्या बाजूला असं पॅक करणं गरजेचं आहे व्यवस्थित, म्हणजे शिलाई मागे पुढे करून तो टक्स हा पॅक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता इथे आपलं टक्स मारून घेतलेला आहे आणि आता आपण पाहूया तो टक्स कसा आहे तो. हे बघा, अगदी परफेक्ट टक्स आलेला आहे.
अशा पद्धतीने टक्स मारून घेतला आहे. आता तो आपल्याला कटोरीच्या साईड भागाला जोडून घ्यायचा आहे. आता कटोरीचे हे जे दोन साईड भाग आहेत तेही असे समोरासमोर ठेवायचे आहेत. हे बघा, आणि आता आपल्याला कटोरी जोडून घ्यायचा आहे, पहिला कटोरी. आता हा जो साईड भाग आहे तो मी सरळ ठेवलेला आहे आणि त्यावरती ही कटोरी उलटी ठेवलेली आहे आणि असं अर्धा अर्धा इंच अंतर ठेवून आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. हे बघा, इथे व्यवस्थित कटोरी जोडून घेतलेली आहे. आता हा दुसरी जी कटोरी आहे ती अशा पद्धतीने जोडायची आहे. साईड भाग जो आहे तो खालच्या बाजूनी पकडलेला आहे आणि असं व्यवस्थित आपल्याला दुसरी कटोरी जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ते दोन्ही कटोरी जोडून घेऊन त्यावरती आपल्याला डबल टिपही मारायची आहे. कटोरीला डबल टिप मारणे खूप गरजेचं असतं. इथे दोन्ही कटोरी जोडून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टी जोडायच्या अगोदर आपल्याला गळा चेक करायचा आहे, कटोरी चेक करायची आहे आणि त्यानंतर क्रॉस पट्टी आपल्याला जोडायची आहे. आता आपल्याला मेजरमेंटचा ब्लाऊज घ्यायचा आहे. मेजरमेंटचा ब्लाऊज घेऊन आपल्याला अगोदर गळा मोजायचा आहे. हे बघा, आता इथे आपल्याला शिलाईमध्ये अर्धा ते पाऊण इंच जाणार आहे, ते सोडून दिलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण इथून गळा मोजत आहे. हे बघा, इथं शोल्डरवरती शोल्डर धरलेला आहे. इथं जेवढं शिलाईमध्ये जाणार आहे तेवढं आपल्याला असं सोडून द्यायचं आहे. हे बघा, इथं तुम्ही पाहू शकता, इथं अर्धा इंच अंतर राहिलेलं आहे, तर शिलाईमध्ये आपल्याला पाव इंच अंतर जात असतं, म्हणून वरचं आपल्याला कट करून घ्यायचा आहे गळा. इथे खाली आपण जिथे क्रॉस पट्टी जोडतो तिथेही बघा, तिथं आपल्याला पाव इंच म्हणजे क्रॉस पट्टी जोडायला जाणार आहे, त्यामुळे इथं खालचं जे आहे ते आपल्याला इथे क्रॉसमध्ये कट करून टाकायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण कटोरीवरती आणि खाली अशी कोरली तर कस्टमरचा जेवढा गळा आहे तेवढा गळा होणार आहे आणि कटोरीही तेवढीच होणार आहे. आणि त्यानंतर आपण क्रॉस पट्टी जोडल्यानंतर हुकलुकची जी पट्टी आहे, मेजरमेंटच्या ब्लाऊजची जी हुकलुकची पट्टी आहे तेवढीच हुकलुकची पट्टी इथे तयार होणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजचं फिनिशिंग केलं तर ते कस्टमरलाही खूप आवडतं आणि फिनिशिंगमध्येही ते छान दिसतं. त्याच पद्धतीने आता दुसऱ्या बाजूचंही आपल्याला गळा करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूलाही व्यवस्थित कट द्यायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडची कटोरी ही अगदी परफेक्ट होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने गळ्यालाही व्यवस्थित आकार, गोल आकार द्यायचा आहे, त्यामुळे गळा निमुळता होत नाही, व्यवस्थित होतो. आता इथे गळ्यालाही आकार दिलेला आहे आणि आता खाली थोडीशी कटोरी क्रॉसमध्ये कट करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे कटोरी क्रॉसमध्ये कट करायची आहे, म्हणजे दोन्ही साईडच्या कटोरी ही एकसारखे होतात.
त्यानंतरच आता आपल्याला इथे क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. एवढी क्रॉसपट्टी जोडायच्या अगोदर एवढी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे तर क्रॉसपट्टी जोडताना हा जो टक्स आहे तो खूपदा आडवा म्हणजे मध्ये मध्ये येतो, त्यामुळे अशी कटोरीचा जो टक्स आहे तो मी दोनदा दुमडा केलेला आहे आणि त्यावरती सरळ टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे तो क्रॉसपट्टी जोडताना मध्ये येत नाही, तो जर टक्समध्ये आला तर कटोरी ही चपटी होते, त्यामुळे ही अशी टीप मारून घेणं गरजेचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता हा टक्स झाला आहे, तो कुठेही मध्ये येणार नाही शिलाईमध्ये. आता बघा, या भागाला आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे तर कटोरीचा भाग हा मी सरळ ठेवलेला आहे आणि ही क्रॉसपट्टीचा जो भाग आहे तो उलटा जोडलेला ठेवलेला आहे, एकावर एक ठेवलेला आहे आणि असं अर्ध्या इंचाची शिलाई आपण इथे मारून घेत आहोत. आता इथे टक्समध्ये येण्याची काहीच म्हणजे मध्ये येण्याचा प्रश्नच नाही आहे आपण टीप मारून घेतल्यामुळे. आता इथे बघा, एक टीप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला खालच्या बाजूने टीप मारायची आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपली ही क्रॉसपट्टी इथे फोल्ड पद्धतीने लावली जाणार आहे. हे बघा, खालच्या बाजूनेही एक टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने फोल्ड पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. अशी एवढी टीप मारल्यानंतर ती आता आपल्याला अशी बाहेर ओपन करायची आहे. फोल्ड केलेली आहे ती अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी खूप छान फिनिशिंगमध्ये इथे क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने आता आपल्याला दुसऱ्या बाजूची ही क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हा कटोरीचा भाग आहे तो उलट्या पद्धतीने ठेवलेला आहे आणि क्रॉसपट्टीचा जो भाग आहे तो सरळ पद्धतीने ठेवलेला आहे. म्हणजे एकावर एक ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे एक क्रॉसपट्टी सरळ बाजूने जोडावी लागते आणि दुसरी क्रॉसपट्टी ही अशा पद्धतीने उलट्या बाजूने, म्हणजे क्रॉसपट्टी खाली सरळ ठेवायची आहे आणि वरच्या बाजूला हा कटोरीचा भाग जो आहे तो उलटा ठेवायचा आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण ही वरचा जो भाग आहे तो फोल्ड केलेला आहे आणि खालच्या बाजूने परत एक टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला परत ती म्हणजे वरचा जो भाग आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे.
आता टीप मारल्यानंतर हा आतला जो भाग आहे तो बाहेर काढायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली दुसऱ्या बाजूची ही कटोरीचा भाग आपला तयार आहे. समोरची कटोरीची बाजू ही दोन्ही बाजू तयार आहे. आता आपल्याला सुरुवातीला ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या हुकलुकची साईड जी आहे ती एकसारखी आहे का ते एकदा चेक करायचं आहे. बघा इथे अगदी परफेक्ट झालेला आहे. चुकून थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, तर ते इथं परत क्रॉस पट्टीमध्ये थोडंसं घ्यायचं असतं. जो भाग जास्त झालेला आहे, आता इथे समजा हा भाग जास्त झालेला आहे तर तुम्ही इथे क्रॉस पट्टी जिथे जोडलेली आहे तिथं अजून थोडंसं तुम्ही शिलाई घेऊन ते कमी जास्त करू शकता, परंतु ह्या जे पट्ट्या आहेत त्या एकसारख्याच आल्या पाहिजेत. आता त्यानंतर काय करायचं आहे, परत एकदा गळा चेक करायचा आहे. हुकलुकची पट्टी व्यवस्थित झाली आहे का ते पाहायचं आहे. आता इथे बघा, इथं शिलाईमध्ये 0.75 इंच जाणार आहे, ते सोडलेलं आहे. आणि त्यानंतर मेजरमेंटचा ब्लाऊज पकडून जेवढं आपल्याला आता गळ्याचं फिनिशिंग करण्यासाठी शिलाईसाठी कपडा लागणार आहे तो सोडलेला आहे. बघा तुम्ही इथे पाहू शकता. आता इकडे खाली पट्टी जोडायला जेवढं 0.25 इंच लागणार आहे तेही मी सोडलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट त्यांची मेजरमेंटची पट्टी जेवढी आहे तेवढी पट्टी होणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. हुकलुकच्या दोन्ही पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. आता इथे मी अस्तरचेच हुकलुकच्या पट्ट्या दोन्ही करणार आहेत. लुकसाठी 1 इंचाची आणि हुकसाठी 2 इंचाची पट्ट्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे बघ, आता सुरुवातीला आपल्याला हुकची पट्टी करायची आहे. तर हुकची पट्टी कशी करायची, हा जो समोरचा भाग आहे तो सरळ ठेवलेला आहे, सरळवरती पट्टी ठेवलेली आहे. पट्टीवरती एक शिलाई मारायची आहे, त्यावरती आपल्याला दाब टीप मारायची आहे आणि ती पूर्ण आपल्याला अशी दुमडून घ्यायची आहे. बघा आता इथे हुकची पट्टी तयार आहे. आता आपल्याला लूकची पट्टी करायची आहे. लूकची पट्टी करण्यासाठी म्हणजे कटोरीचा जो भाग आहे तो मी उलटा ठेवलेला आहे. त्यावरती इथे 2 इंचाची, 2 ते 2.5 इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि ती अशा पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारल्यानंतर ती अशी सरळ बाजूला येते.
सरळ बाजूला आल्यानंतर आता आपल्याला इथे मशीनचे हुक करायचे आहे, लुक करायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित खालच्या बाजूने पट्टी फोल्ड करायची आहे आणि जेवढी पट्टी आहे तेवढी त्याच्यामध्ये आपल्याला 5 लुक करायचे आहेत. तर 5 लुक करण्यासाठी आता आपल्याला अगोदर इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर मेजरमेंट कसं घ्यायचं, तर खालच्या बाजूला एक लाईन, वरच्या बाजूला एक मार्किंग, मध्ये एक मार्किंग आणि त्या दोन्हीच्या मार्किंगच्या मध्ये एक एक मार्किंग, असं 5 लुकचं अगदी परफेक्ट मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला मशीनवरती अशा पद्धतीने लुक करायचा आहे. आता हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे व्यवस्थित ते म्हणजे धागा आणि तो कपडा एकसारखाच होतोय ब्लॅक ब्लॅक, तर ते व्यवस्थित दिसत नाहीये. परंतु आपला हुकलुकचा, मशीनवरच्या हुकलुकचा सेपरेट व्हिडिओ आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही तुम्ही अवश्य पहा. अशा पद्धतीने इथे आता आपली लुकची पट्टीही तयार झालेली आहे. आता ह्या दोन्ही हुकलुकच्या पट्ट्या परत एकदा चेक करायच्या आहेत की त्या एकसारख्या झाल्या आहेत की नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे अगदी परफेक्ट लुक झालेले आहेत. आता गळ्याला फिनिशिंग करायच्या अगोदर आपल्याला परत एकदा ही हुकलुकची पट्टी चेक करायची आहे. तर इथे बघा, हुकची जी पट्टी आहे ती थोडीशी म्हणजे वाढलेली आहे, तर ती अशा पद्धतीने जेवढी वाढलेली आहे तेवढी आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही टिप्स वापरून जर इथपर्यंत ब्लाऊज शिवला तर अगदी फिनिशिंग परफेक्ट येतं. आपलं काम हे अगदी फिनिशिंगमध्ये असलं पाहिजे. आपले कस्टमर एकदा आपल्याकडे आले तर ते नंतर कुठेही गेले नाही पाहिजे, त्याची काळजीही आपणच घेतली पाहिजे. आता हे बघा, इथे हे पुढचे भागही तयार आहेत आणि हा पाठीमागचा भागही तयार आहे. तर आता आपल्याला इथे शोल्डर जोडून बघायचं आहे. तर शोल्डर अशा पद्धतीने जोडायचा आहे. पाठीमागचा भाग हा मी सरळ ठेवलेला आहे आणि त्यावरती समोरचे भाग हे असे उलट्या पद्धतीने ठेवायचे आहेत आणि आपल्याला अर्धा ते पाऊण इंचानी शोल्डर जोडून घ्यायचा आहे. इकडे शोल्डरच्या बाजूला, इकडे म्हणजे मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आणि गळ्याच्या बाजूला थोडंसं म्हणजे पाऊण इंच अशा पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूलाही त्याच पद्धतीने पाठीमागच्या भागावरती हा उलटा भाग ठेवायचा आहे आणि गळ्याच्या बाजूला पाऊण इंच आणि इकडे मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच अशा पद्धतीने थोडी क्रॉसमध्ये टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने टीप मारली तर गळा अजिबात उतरत नाही. गळा कितीही ब्रॉड असू द्या, अजिबात गळा उतरत नाही.
त्याच पद्धतीने इथे शोल्डरला डबल टिप मारणे गरजेचं आहे. आता इथे बघा, मी डबल टिपही मारून घेतलेली आहे आणि यानंतर आता आपल्याला पुढील गळा परत एकदा चेक करायचा आहे. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता, आता इथे शोल्डर जोडून झालेला आहे आणि आता आपल्याला इथे गळा परत एकदा चेक करायचा आहे की मेजरमेंटच्या ब्लाऊज एवढाच गळा झालेला आहे का. कारण बऱ्याच मैत्रिणी अशा म्हणजे असे गळा किंवा पट्टी चेक करत नाहीत, तर त्यांचं म्हणजे जो मापाचा ब्लाऊज असतो त्याप्रमाणे म्हणजे कधीही गळा होत नाही आणि हुकलुकची पट्टी तर खूप कमी जास्त होते. तर हे बघा, आता तुम्ही पाहू शकता हा इथे पूर्ण ब्लाऊज झालेला आहे, म्हणजे मी पायपिंग वगैरे केलेली आहे, फिनिशिंग सहित ब्लाऊज तयार आहे. पुढील गळाही परफेक्ट झालेला आहे, हुकलुकची पट्टीही मेजरमेंटच्या ब्लाऊजप्रमाणेच परफेक्ट झालेली आहे आणि कटोरीही कुठेही टक्स हा तिरका वगैरे झालेला नाही आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा जर तुम्ही टिप्स वापरून ब्लाऊज फिनिशिंग सहित शिवला तर अगदी परफेक्ट येतो. बघा मग मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी फिनिशिंगसाठी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.